आज अहिल्यानगर शहरात शिवशक्ती आणि भीमशक्तीच्या वतीने जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आमदार संग्रामजगताप यांच्या मार्गदर्शनाखाली. आता आपल्या बरोबर मोठा तरुण वर्ग आहे, जाणून घेऊ त्यांच्याही प्रतिक्रिया.
आज या ठिकाणी भीमशक्ती आणि शिवशक्तीच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता बरेचसे कामगार म्हणजे एज्युकेटेड पर्सन या ठिकाणी आलेले आहेत. तर का आलेले की कुठं ना कुठं जागरूक होणं हे आपलं कर्तव्य या ठिकाणी बनलेलं आहे. आज आमच्या संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे जो मोर्चा आहे तो आम्ही पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी करतोय. प्रत्येकाने हा विचार केला पाहिजे की ना कुठं ना कुठं जागरूक होणे हे आपलं कर्तव्य आहे.
बरं, आता आमदार संग्राम जगतापांना अजित पवारांनी नोटीस पाठवली, काय सांगाल या संदर्भात?
संग्राम भैयामुळे आमचा हा संग्राम भैया पक्ष आहे, ते कोणत्याही पक्षात गेले तरी संग्राम भैयालाच आम्ही मतदान केल्याशिवाय राहणार नाही.
तुम्हाला वाटतं का भैया पक्षाला रामराम ठोकतील म्हणून?
ठोकला पाहिजे, ते पक्षाशी आमचं काही घेणं देणं नाहीये.
भैय्यां भैयांनाही राम राम ठोकला पाहिजे, त्यापेक्षा भैयांचं चुकलंय का ते दाखवून द्या ना तुम्ही. पक्षावरतून ना म्हणजे एकतर्फी भूमिका घेऊन काय साध्य होणार नाही. दुसरी भूमिका पण तुम्ही पाहिली पाहिजे की अहिल्यानगरमध्ये जो आता जो या एम आय एमचा मोर्चा निघाला, बरोबर सभा झाली, त्याच्यामध्ये काय काय वक्तव्य आमच्या संग्राम भैया जगतापबद्दल बोलले गेलं ते पण त्यांनी एकदा पाहिलं पाहिजे आणि त्याच्या मागचं काही गोष्टी ते पण त्यांनी चेक केलं पाहिजे ना. एकतर्फी भूमिका भैया बोलले पण का बोलले त्याच्या मागचं पण ते कारण आहे, ते पण एक लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि आम्ही अहिल्यानगरचे अख्खा जिल्हा भैयांच्या सोबत आहे, भैया जसे म्हणते त्याच दिशेने आम्ही सर्व भीमशक्ती आणि शिवशक्ती चालणार हे आम्ही सांगतो.
नक्कीच. काय सांगाल?
संग्राम भैया आमच्या माता भगिनींसोबत त्यांची लाज राखली राखतेत आणि त्यांच्यासोबत जे घडतंय, हे लव जे आजचे प्रकरण घडतायत ते त्यांना पाठिंबा देत आहेत. आपल्या मराठा समाज असन, जय भीम समाज असन, त्यांच्यासाठी प्रतिक्रिया खूप मोठी आहे. I love संग्राम भैया. त्यांच्यासाठी आम्ही एक तर मरू बी आणि एखाद्याला मारू बी.
नगरमध्ये फक्त शिवशक्ती आणि भीमशक्ती चालणार. संग्राम भैया हाच आमचा पक्ष आहे. संग्राम भैया जे आम्हाला सांगणार ते आम्ही करणार. I love संग्राम भैया.
अजित पवारांनी संग्राम भैयांना स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की तुम्ही तुमची भूमिका बदला, आपला हा पक्ष शिवशाहू फुले आंबेडकरांचा पक्ष आहे, पण भैया त्यांचं ऐकत नाहीये असं तुम्हाला वाटतंय का?
संग्राम भैयांचं स्टेटमेंट जे केलं ते चुकीचं नाही मॅडम. संग्राम भैया कोणाचं नाव घेऊन बोललेले नाहीत. संग्राम भैया जर कोणाचं नाव घेऊन बोलले असेल तर तो विषय वेगळा आहे. तुम्ही संग्राम भैयांचं स्टेटमेंट नीट ऐकलंय का? संग्राम भैया काय बोललेत? हिंदू संग्राम भैया हिंदू आहेत, त्यांचं सांगणं काम आहे. आपण
ती त्यांची ती त्यांची वैयक्तिक भूमिका आहे, मात्र पक्षाची भूमिका शिवशाहू फुले आंबेडकरांची आहे.
पण आता संग्राम भैया ज्या मार्गाने चालले ते सरळ मार्ग आहे, तो हिंदुत्वाचा मार्ग आहे मॅडम.
तिथून पुढे याच्या मागे जो पहलगामवर हल्ला झाला तो धर्म विचारूनच मारला गेला. मग संग्राम भाईंचं जे सांगणं आहे की संग्राम भाईचं सांगणं कोणाबद्दल आहे, जे जे आधिपरवतेचे लोक आहे, जे समाजात जे आधिपर्वत भलवत आहे त्यांच्यासाठी भाईयांनी काय सांगितलं की जे खरेदी आपली धर्माची, जी हिंदू धर्मा अशा लोकांकडून खरेदी करा जे आपल्या कोणत्या समाजाला हानी पोहोचणार नाही असं.
नाही, त्यांनी असं म्हटलंय की आता दिवाळीची खरेदी फक्त हिंदूंकडूनच करा.
हा, मग आपले जे पहलगामाचे जे हल्ला झाला तो तुम्ही बघा, याच्या आधी जे आपले जे लोक मारले गेले तो धर्म विचारूनच मारले गेले ना.
आणि मॅडम दर दिवाळीला हा नारा निघतोच ना, हिंदुत्वाची खरेदी, ते भैयांनी सांगितलं म्हणून दर दिवाळीला हा नारा निघतोच ना.
मग जे शिव आज शिव फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. मग आता मागे जे एम I एमचा मोर्चा झाला त्याच्याबद्दल त्यांनी आता बाबासाहेब आंबेडकरांचे जे अपमानास्पद ते लिखाण टाकलं गेलं त्यांनी एक निषेध व्यक्तवला का नाही व्यक्तवला? मग हा प्रश्न त्यांना बी विचारला पाहिजे नव्हता ना की.
अजून एक प्रश्न निर्माण होतो, शिव फुले आंबेडकरांचं नाव घेतलं ते पक्षाच्या वतीने, मग सगळ्यात महत्वाचे म्हणजे हिंदू धर्मांनीच या गोष्टीचं पालन केलं पाहिजे का? जसं की आता सभा झाली त्याच्यामध्ये अहमदनगर हा उल्लेख करतात, मग यांना संविधान मान्य आहे का? त्याच्यानंतर औरंगाबाद,
साऱ्या जगाला मॅडम अहिल्यानगर मान्य आहे, मग यांना अहमदनगर का मान्य? आज अहिल्यानगरमध्ये त्या अहिल्या त्या सभेमध्ये अहमदनगर सोडून अहिल्यानगरचा नारा पाहिजे नव्हता मॅडम आज. पण तिथे कुठं अहिल्यानगर बोललं गेलं का? नाही गेलं. का नाही गेलं? म्हणजे साऱ्या जगाला अहिल्यानगर मान्य आहे, संभाजीनगर मान्य आहे, ते तर ॲग्री पाहिजे ना.
या सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टीचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे की संविधानामध्ये ज्या ज्या गोष्टी दिलेल्या आहेत ते आहे ना आपण नक्कीच मानल्या पाहिजे. जसं अहिल्यानगरचं नाव, संभाजीनगरचं नाव, बरोबर, धाराशिव आहे, हे सगळ्या गोष्टी म्हणजे ऍक्सेप्ट आहे का?
बरं, आता भैयांनी सांगितलंय की दिवाळीची खरेदी हिंदूंकडूनच करा, तर आता तुम्ही सगळे काय करणार आहात?
जसं धर्म
हिंदूंकडून खरेदी करणार आम्ही.
आपल्या हिंदूंचा फायदा झाला पाहिजे.
त्या बोकडांकडे जायचं नाही, त्या बोकडांकडून खरेदीच करायची नाही आम्हाला, हिंदूंकडूनच खरेदी करणार आम्ही.
काय?
धर्म विचारून जर मारले जात असेल तर नक्कीच आम्हाला आहे ना धर्म विचारूनच खरेदी करावं लागेल.
जय भीम.
नक्कीच संपूर्ण तरुण वर्ग हा भैयांच्या पाठीशी आहे आणि तरुण वर्गांचं असं म्हणणं आहे की भैयाच आमच्यासाठी पक्ष आहे, भैयांसाठी आम्ही वाटेल ते करायला तयार आहे.